ओ गाववाल्यांनो, ओ ऐकलास? खंय गेलास खंय? जरा ऐका मी काय सांगता येता. कोकणाच्या दौऱ्यावर होतोय मी. तुमका वाटतला दौऱ्यावर म्हणजे काय? हो, फिरत गेलो होतो आणि मग त्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ टाकी होतो, भटका केव्हा म्हणान मजा करी होतो. गाववाल्यांनो काय असा माहिती आहे, मी कामानिमित्त गेलोय. माझी कामं चालू असत कोकणात बऱ्याच ठिकाणी, अगदी रायगड जिल्ह्यापासून रत्नागिरी जिल्ह्यापासून सिंधुदुर्ग जिल्ह्यापर्यंत, वैत्या पालघर जिल्ह्यामध्ये पण असत. मग थंय गेलोय ना कामानिमित्त की मी वैते व्हिडिओ बनवतोय, थंयले काय काय गोष्टी मी तुमका दाखयतय त्या माझ्या चॅनलच्या मार्फत. बघतास तुम्ही? नाही बघलास? बघा मगे जाऊन त्या चॅनलचा लिंक मी असा ना थंय वैत्या या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकलेली असा, तुम्ही जाऊन बघा. मी जा भटकाक जातोय ना थैले काय काय गोष्टी मी तुमका देखयतय ते जाऊन बघा. समजला मित्रांनो? मी गेलोय कोकणात आणि ह्या गावात फिरलोय, त्या गावात फिरलोय, ह्या जिल्ह्यात गेलोय, त्या जिल्ह्यात गेलोय कामानिमित्त. या अगोदर पण फिरलोय. 1997 पासून मी फिरतोय कोकण. आणि काय सांगतोय, येवा कोकण आपलो असा, आत्मनिर्भर कोकण. माझा मी कर्म करतोय, माझा मी प्रयत्न चालू ठेवले, तुमका आव्हान करतोय येवा. आता सुद्धा तीच परिस्थिती असा. 1997 पासून जा मी बघतोय ती परिस्थिती आजही असा, किंवा त्यापेक्षा सुद्धा आणखी काय झाली असा, भयावह झाली आहे, भयानक झालेली आहे. काय परिस्थिती तर गावामध्ये त्या खेड्यांमध्ये 90-95% घरा असत ती टाळेबंदी असत. टाळा मारल्यानी, कुलपा मारल्यानी आणि शहरात जाऊन बसले. आणि शहरात काय करतात, नोकरी करतात, दुसऱ्यांच्या धंद्यामध्ये, दुसऱ्यांच्या दुकानामध्ये, दुसऱ्यांच्या व्यवसायामध्ये नोकरी करतात, पगारदार, आणि गाव टाळेबंदी. याला का कारण काय असा माहिती आहे? सर्वात मोठं कारण असा म्हणजे वाट्यात मासो आणि मध्येच कुसो, या सर्वात मोठं कारण असा कोकणामध्ये. समजला? वाट्यात मासो आणि मध्येच कुसो म्हणजे कोणी थंय करूचा आणि थंय कोणी काय केल्या तर आमका आमचो हिस्सो गावतलो की नाही, नाहीतर थंय करणारो असा ना धवलो गावात, तो काय करता, आम्ही केलो, आम्ही केलो, आता आम्ही केलो मग तुका देवचो नाही.
अशी वृत्ती असा. अरे तुका तू रवलंच कित्या, रवलंच कित्या, ती गिळंकृत करूत काय? वैती प्रॉपर्टी, वैती जमीन जुमलो, वैताच झाला ना मगे, आम्ही करतो, आम्ही आता देवचव नाही, ही मनोवृत्ती असा. आणि दुसरा काय असा माहिती आहे, आमकां काय वाटता माहिती आहे, आमी काय सांगतो, कारणा काय सांगतो, ती जमीन जुमलो असा, थंय शेती केली, बियाणं टाकला, मग भाजी लावलो, फळां लावलो, तर माकडा आणि डुकरा आणि इतर प्राणी असत ते विध्वंस करतात. आणि पाऊस पण कधी पण पडता. काय सांगतात, पाऊस पण कधी पण पडता आणि सगळी केलेल्या मेहनतीवरती पाणी ओतता. मित्रांनो, प्रश्न काय असा माहिती आहे, जो अर्धेलीन काम करता ना त्याच्याकडे शेती नाही असा, फक्त घर असा, तो दुसऱ्याच्या जमिनीत राबता आणि त्या राबल्यानंतर थंय जो उत्पन्न काढता तो अर्धेलीन देता त्या जमिनीच्या मालकाक. मी त्याका हे प्रश्न केलंय की बाबा तुझ्या या शेतात पाऊस पडता काय रे अवेळी, डुकरा येतत, माकडा येतत, नाही येत मा, नाही येत, येतात मा? तो म्हणतो होय, होय त्या गोष्टी होतत, पण आम्ही राखतो आमची शेती, आम्ही ज्या पेरतो, आम्ही ज्या उत्पादन काढतो त्या राखतो आम्ही. नुसता पेरला आणि घरी जाऊन निजला नाही उशी डोक्याखाली घेऊन, आम्ही राखतो ती, आम्ही राखतो ती. आणि राखल्यानंतर काय होता, आमका उत्पन्न गावता. राखूक किती दिवस होय, 4 महिने, 5 महिने, नंतर उत्पन्न घराकडे येईला. म्हणजे लक्षात इला असा तुमच्या मी काय सांगता येता. आमच्याकडे फक्त काय असत, कारणं असत, निमित्त असत. असा झाला की असा होईत, तसा झाला की तसा होईत. रस्तो क्रॉस करताना गाडी अंगावर येली आणि गाडीखाली गेले तर मग थंयच उभं राहू, रस्तो क्रॉस करूच नको. समजला काय? काय मी म्हटलंय ता त्याचो अर्थ कळलो. आणि माणूस कधी जातलो कोकणातलो? गणपतीक जातलो. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. मग तो पुढच्या वर्षी लवकर जावचो नाही, समजला? आणि बोंबा मारूच जातलो शिमग्याक, होळयेक, दुसऱ्याच्या नावान. कळला तुमका? मे महिन्यात जातलो आंबो गरो खावक, कर्ना खावक, म्हणजे ती रामनेव खावक जातलो, मजा करतलो आणि परत आपलो चला शहराकडे चल्लो. मी चल्लय चाकरमानी. चाकरमानी म्हटला की लगेच त्यांची छाती फुगता. मित्रांनो, पण काय अधोगती असा माहिती आहे काय? परप्रांतीय असत ना, जर परप्रांतीय येऊन मुंबई गिळंकृत केल्याने त्यांनी, कोकणातलोच भाग असा कुलाबा जिल्हो, कोकणी थंय आमकां उद्योगधंदे रवले नाय, परप्रांतीय येयले. आमी अशीच वाट बघत रावलो. ठाणो जिल्लो, पालघर जिल्लो आमी खावन मोकळो जालो, ती कोंबडी कापान मोकळो जालो, जमीन इकान मोकळो जालो. म्हणजे काय? कोंबडी कापान खाल्लो. सोन्याची अंडी देणारी कोंबडी म्हणजे काय? कोकण. ती अंडी कोण खातात? परप्रांतीय. तो मारवाडी येतलो, तो भैयो येतलो, तो युपीचो येतलो, तो बिहारचो येतलो, तो पंजाबचो येतलो, तो केरळातलो येतलो, गुजरातमधलो येतलो. आणि मग आमी म्हणटलो, काय म्हणटलो? काय परप्रांतीय येयले, राज ठाकरे बोंबलतलो आणि आमची दिशाभूल करतलो. काय कळला? मराठी भाषिका, मराठी भाषा आणि मराठी माणूस काय करता? आपलो जमीन जुमलो विकता. पण पश्चिम महाराष्ट्रात जावा तुम्ही, पहिले जे असत ना मराठी घाटी म्हणतात त्यांका, त्यांनी आपले जमीन जुमले जोपासले असत. कोकणाची ती अधोगती असा. सोन्याची अंडी देणारी कोंबडी आपण कापान खाल्लो. सर तनसे जुदा, सर तनसे जुदा. कसली? कोंबडीची. काय कळला? सुधारतालास मा? येतालास परत कोकणात? येऊ खया, टाळी उघडा ती आणि वैत्या जमीन जुमल्यामध्ये राबा. मी 1997 पासून काम करते कोकणावरती. आणि काय सांगताय? एव्हा कोकण आपलो असा, आत्मनिर्भर कोकण. पण आता कोण येतत आणि कोण नाही येणत ज्याची त्याची मर्जी. ह्या सरकारने म्हणजे केंद्र सरकार असो, महाराष्ट्र सरकार असो, त्यांनी अनेक योजना राबवलेल्या असत. त्या योजनेचा फायदा आपण घेऊ खया. समजला? माझा नंबर असा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तो जाऊन बघा, माझ्याशी संपर्क साधा. एव्हा कोकण आपलो असा. आणि जी काय अडी असा ना, वाट्यात मासो मध्येच कुसो, तोही मी प्रश्न सोडवतोय, तोही मी प्रश्न सोडवतोय समोर बसवून त्यांका. जर तुमच्या जागेत कुठलो लिगल टेक्निकल म्हणजे कायद्याचा जर काय अडचण असात, तोही मी प्रश्न सोडवतोय. कायद्याने काय अडचण झाली असतात, काय त्याच्यामध्ये आरक्षण असतात, त्या जमिनी जुमल्यात आपण काढूया, त्याच्यावरती मार्ग काढूया. तुमच्या कुटुंबामध्ये जर वादविवाद असतात तर त्या सोडवूया. समजला? सुटत. आजपर्यंत लय सोडलंय मी, लय प्रश्न सोडवलंय. समजला? जेव्हा कोकण आपलो असा. म्हणजे काय करतालास? निघा आता परतीच्या पाठीवरती आपापल्या घराकडे आणि टाळे खोला, घरा झाडा आणि रवाक सुरुवात करूया.
आणि कुटुंबामधले जे वादविवाद असत ना ते संपवूया. समजला? वाट्यात मासो आणि मध्येच कुसो, तो कुसो काढून टाकूया, म्हणजे वैते वादविवाद राहावाचे नाही. लिगल टेक्निकल काय असतात त्याच्यावरती उपाय असतात माझ्याकडे. मग येतालाच मा येताच काय कोकणाकडे? आता मी जातले परत 2-4 दिवसात माझ्या कामाच्या निमित्ताने. बघूया मग कोण कोण येतं. हो गावाल्यानो, समजला काय? येवा कोकण आपलो असा आत्मनिर्भर कोकण.